सध्या सर्वत्र लगीनघाई सुरू आहे. अशातच आपल्या मराठी मनोरंजन विश्वात सुद्धा एकामागोमाग एक कलाकार लग्नबंधनात अडकताना दिसत आहे. अशातच आता अभिनेत्री पूजा बिरारी आणि सोहम बांदेकर सुद्धा नुकतेच लग्नबंधनात अडकले आहेत. पूजा आणि सोहमला काल म्हणजेच एक डिसेंबरला हळद लागली आणि सोशल मीडियावर त्यांच्या हळदीच्या फोटो आणि व्हिडिओंनी धुमाकूळ घातली. तर आज म्हणजेच दोन डिसेंबरला पूजा आणि सोहम लग्नबंधनात अडकले. अगदी थाटामाटात दोघांचा विवाह सोहळा पार पडला. तर दोघांच्या लुकने सुद्धा लक्ष वेधून घेतले. तर तुम्ही सुद्धा पूजा आणि सोहमला कमेंटमधून लग्नाच्या शुभेच्छा द्यायला विसरू नका. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.